गडहिंग्लजमध्ये सहकारी संस्थांच्या गटसचिवांसाठी आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त आयोजन. सहकार सप्ताहात आरोग्य तपासणीसह रांगोळी स्पर्धेतील विजेत्यांना प्रमाणपत्र वाटप.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 अंतर्गत मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाच्या निमित्ताने गडहिंग्लज तालुक्यातील सहकारी संस्थांमधील गटसचिवांसाठी विशेष आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. शनिवारी दिनांक 5 जुलै सहकार मंत्रालय स्थापना दिनाच्या निमित्ताने घेण्यात आलेल्या या आरोग्य तपासणीत तालुक्यातील 70 गटसचिव सहभागी झाले होते. या कार्यक्रमास आमदार शिवाजीराव पाटील यांच्या प्रतिनिधी म्हणून भारती जाधव उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते रांगोळी स्पर्धेत सहभागी सर्व स्पर्धकांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. यावेळी सहाय्यक निबंधक अनिता शिंदे, उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी रमेश रेडेकर, सुजित भरगुरे, स्वप्नाली नरतवडेकर, सहकारी अधिकारी रंजना कांबळे, पांडुरंग खोत, सागर रानमाळे, PD स्वामी, रोहिणी पाटील, सहाय्यक सचिव गुरगोंडा पाटील, आनंदा पाटील, संजय तोडकर, विनोद वाईंगडे, नारायण चव्हाण, शिवाजी पाटील, प्रशांत देसाई, अशोक चिंदके, जितेंद्र जाधव, जितेंद्र फडके आदी मान्यवर उपस्थित होते. गटसचिवांच्या आरोग्याची काळजी घेत त्यांच्या कामकाजाची कार्यक्षमता वाढवणे हा या शिबिराचा उद्देश होता. यामुळे उपस्थित गटसचिवांनी समाधान व्यक्त केले असून अशा उपक्रमांची नियमित गरज असल्याचे मत व्यक्त केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.